सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ SUNITA YUVRAJ CHAVAN आपले सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या भूगोल या विषयातील लोकसंख्या हा घटक शिकणार आहोत. तर या घटकातून आपण काय शिकणार आहोत, म्हणजे अध्ययन निष्पत्ती काय आहे? तर नंबर एक, लोकसंख्या या बाबीचे मापन करता येणे. नंबर दोन, स्थानिक व विभागीय जनसमूहाच्या विकासावर परिणाम करणारे घटक सांगता येणे. नंबर तीन, स्थलांतराची संलग्न असलेले चल घटक शोधता येणे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण हा घटक शिकूया. कोणत्याही देशासाठी लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन असते. देशाच्या आर्थिक सामाजिक प्रगतीसाठी लोकसंख्या व तिची गुणवत्ता हे महत्त्वाचे घटक असतात. भारत व ब्राझील या देशाच्या लोकसंख्येचा अभ्यास आपण करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला हा नकाशा दिसतोय. या नकाशामध्ये हा भारत देशाचा नकाशा आहे आणि या नकाशामध्ये गुलाबी रंगाचे अनेक टिंब आपणास दिसतील. तर लोकसंख्येचे वितरण या गुलाबी रंग रंगाच्या टिंबाद्वारे दाखवलेले आहे आणि हे सन दोन हजार अकराच्या जनगणनेवर आधारित आहे. तर लोकसंख्येचे वितरण कशा पद्धतीने आहे याचे प्रमाण आपण लक्षात घेऊया. एक टिंब म्हणजेच दोन लाख व्यक्ती. तर या नकाशामध्ये जो गुलाबी रंगाचा एक छोटा टिपका आहे, या टिपक्याचा अर्थ तेवढ्या प्रदेशामध्ये दोन लाख व्यक्तींचे वास्तव्य आहे असा होतो. तर या सर्व नकाशाचा एकंदरीत अभ्यास केल्यास आपणास भारतातील लोकसंख्येचे वितरण समजेल. बघा, या नकाशावरून आपणास खालील प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेले प्रदेश कोणते? सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेले प्रदेश कोणते? आणि वरील नकाशाचा विचार करता भारतातील राज्य व केंद्रशासित प्रदेशाची विभागणी आपणास खालील तक्त्यात करावयाची आहे. बघा, हा तक्ता बारकाईने बघा. यामध्ये लोकसंख्येची घनता दर चौरस किमी आणि त्यात कोणते राज्य आणि केंद्रशासित प्रदेश येतात याचा आपणास बारकाईने अभ्यास करता येईल. बघा, दर चौरस किमी शंभर पेक्षा कमी लोकसंख्येची घनता असलेले राज्य, एकशे एक ते दोनशे पन्नास दर चौरस किमीला एवढी लोकसंख्येची घनता असलेली राज्य, तसेच दोनशे एक्कावन्न ते पाचशे एवढी लोकसंख्येची घनता असलेले राज्य आणि पाचशे एक पेक्षा जास्त एवढी लोकसंख्येची घनता असलेले राज्य ह्या तक्त्यावरून आपणास अभ्यासता येईल. प्राकृतिक रचना व हवामान यांचा भारतातील लोकसंख्या वितरणाशी सहसंबंध जोडून आपणास त्यावर टिप्पणी लिहिता येईल. भारताची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकशे एकवीस कोटी होती. लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगातील क्रमांक दोनचा देश आहे. भारत जगाच्या एकूण क्षेत्रापैकी फक्त दोन पॉईंट एक्केचाळीस टक्के भूक्षेत्र व्यापतो, परंतु जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सतरा पॉईंट पाच टक्के लोकसंख्या भारतात आहे. तर एवढे विषम हे प्रमाण आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. जनगणना दोन हजार अकरा नुसार भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौकिमी होती. भारतातील लोकसंख्येचे वितरण असमान आहे. प्राकृतिक.